कविभूषणाला एकदा महाराज म्हणाले की तुम्ही तर इथे आलेत, माझे गुणगान तुम्ही गाताय, पण तुम्ही कुठे होतात यापूर्वी? तर एक कल्पक अशी एक मनोरंजक अशी माहिती आहे. महाराजांनी विचारल्यानंतर कवी भूषणांनी सांगितलं की मी औरंगजेबाच्या दरबारात होतो आणि औरंगजेबानी मला म्हटलं की माझ्याविषयी काहीतरी एखादी छंद सांगा. तेव्हा kavi bhushan म्हणाले का मला जर तुम्ही जीवदान देत असाल तर मी तुम्हाला तो छंद सांगतो. आणि तसं जीवदान मिळाल्यानंतर kavi bhushan म्हणाले, हात लिए तसबीह प्रात उठे बंदगी को, आप ही कपट सुजपके, आगरे में जाय द्वारा चौक में चुनाय ली हो, छत्र हु छिनायु मानो बूढ़े मरे बाप के, किनो है सगोत घात सो तो मैं नाही, कहीं पे पील तुराये चार चुगल के गपके, bhushan भनत छट छंदी मति मंद महा, सौ सौ चुवे खाये के बिलारी बैठी तपके. दुसऱ्या एका छंदात म्हणतात kavi bhushan, किबले की ठोर बाप बादशाह शहाजा, टाको कैद कियो मानो मके आग लाई है, बड़ो भाई दारावा को पकड़ी के कैद कियो, मेहरऊ नाई माँ को जायो सगो भाई है. बंधु तो मुराद बख्श बादो चुग करीबे को, बीचले कुरान खुदा की कसम खाई है, bhushan सुकवि कहे सुनो नौरंगजेब, ये तो काम केनु तेहू पातशाही पाई है, पातशाही पाई है. आणि सर्वात महत्त्वाचा जो छंद म्हटला भूषणाने औरंगजेबाच्या दरबारात, तर मला असं वाटते की भूषणाला मारूनच टाकायची आज्ञा दिली असेल, पण बाकीच्या दरबारांनी वाचवलं असेल. kavi bhushan म्हणतात, काल करत कलिकाल में नहीं तुर्कान को काल, काल करत तुर्कान को शिव सर्जा करवाल. कलियुगामध्ये मुसलमान मृत्यूने मरत नाही, कलियुगामध्ये मुसलमान फक्त छत्रपती शिवाजी महाराजांच्या तलवारीनेच मरतो. जय शिवराय.